नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी याला काही गुड न्यूज म्हणणार नाही, पण आपल्या पूरग्रस्त शेतकऱ्यासाठी एक दिलासादायक बातमी आहे. महाराष्ट्रामध्ये झालेल्या पूर आणि त्याच्यानंतरच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथक महाराष्ट्रामध्ये येणार आहे. ते पथक कुठे जाणार आहे, साधारणपणे कोणाच्या शेतात जाईल, ते गेल्यानंतर तिथे काय पाहील आणि त्यानंतर महाराष्ट्राला साधारणपणे किती नुकसान भरपाई मिळू शकते याचे तपशील ह्या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पुन्हा तीच विनंती की हा व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत शेअर करा. राज्यातल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी ते पत्र आहे माझ्या हातामध्ये, ज्याच्यामध्ये दिसतंय की केंद्रीय पथक नेमकं काय करणार आहे. केंद्रीय पथक पथक हे तीन ते पाच नोव्हेंबर दरम्यान महाराष्ट्राचा दौरा करणार आहे. हे पथक जागेवरती जाऊन मूल्यांकन करणार आहे, हे फार महत्त्वाचं आहे. गृह मंत्रालयाचे संयुक्त सचिव आर के पांडे यांच्या नेतृत्वामध्ये हे वेगवेगळ्या केंद्रीय मंत्रालयाचं पथक असणार आहे. त्या पथकामध्ये आठ लोक असतील. ते पथक महाराष्ट्राची विभागणी करेल. मराठवाड्यासाठी वेगळं पथक, कोकणासाठी वेगळं पथक असेल. तीन ते पाच नोव्हेंबर दरम्यान हे पथक पूर्ण पाहणी करेल. पथक मुंबईत, म्हणजे त्याचे प्रमुख मुंबईत तीन तारखेला येतील. त्यानंतर चार नोव्हेंबरपासून महाराष्ट्रातील पुरामुळं गंभीरपणे प्रभावित झालेल्या जिल्ह्यामध्ये जाऊन ही समिती पाहणी करेल. कशासाठी करेल? तर जागेवर तपासणी पूर्ण झाल्यावर केंद्रीय पथकाचा अंतिम अहवाल गृह मंत्रालयाकडे सादर केला जाईल. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समिती, ज्याला एच एल सी असं म्हणतात, हाय लेव्हल कमिटी, त्याचं पुनरावलोकन करेल. प्रश्न असा आहे की या पथकामध्ये कोण कोण आहे? याच्यामध्ये पांडे यांच्यासह सात सदस्य आहेत, जे प्रमुख केंद्रीय मंत्रालय आणि विभागाचं प्रतिनिधित्व करतात. याच्यामध्ये वित्त मंत्रालय, ज्यांना पैसे द्यायचे तो फायनान्स डिपार्टमेंट, जलशक्ती मंत्रालय ज्याला सी डब्ल्यू सी ज्याचं पुण्यात ऑफिस आहे त्याचे एक सदस्य असतील, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय मुंबई, ग्रामीण विकास मंत्रालय, ऊर्जा मंत्रालय, केंद्रीय विद्युत प्राधिकरण, इस्रो हे हैदराबादचे म्हणजे रिमोट सेन्सिंग सेंटर इथले हे अधिकारी या पथकामध्ये समाविष्ट असतील. हे पथक इथे येतंय म्हणून त्याची काय काय तुम्ही तयारी करा असे आदेश दिलेले आहेत. एकतर घरं आणि इमारती किती कोसळल्या, पूर्णतः कोसळलेली, अंशतः कोसळलेली घरं, पक्क्या घरांचं नुकसान, अशांची जिल्हानिहाय आकडेवारी तयार झालेली आहे. कृषी पिकाचं किती नुकसान, बागायती पिकाचं किती नुकसान, सबसिडीची किती मागणी, रस्ते आणि पूल, राज्यमार्ग आणि ग्रामीण रस्ते याचं नुकसान, वीज यंत्रणा, खांब, ट्रान्सफॉर्मर, त्या तारा याचं किती नुकसान, शाळा आणि सार्वजनिक इमारती, शाळा आणि सार्वजनिक इमारतीचं किती पूर्णतः आणि अंशतः नुकसान झालेलं आहे, शाळा, अंगणवाड्या, पंचायत समिती याची यादी तयार केलेली आहे. पिण्याच्या पाणी पुरवठ्याच्या योजना, नुकसान आणि दुरुस्तीची माहिती, मत्स्य व्यवसाय व पशुधन, मासळी पशुधन यांचं नुकसान, कारण कोकणामध्ये हे पथक जाते ते त्यासाठी, मृत्यू आणि जखमी, मृत व्यक्तींच्या वारसांना अनुदान, जखमींना वैद्यकीय मदत, जनावरे गमावल्यांचं नुकसान. राज्यात एकूण एक कोटी त्रेचाळीस लाख हेक्टरपैकी अडुसष्ट लाख एकोणसत्तर हजार हेक्टरवरील पिकाचं नुकसान झालेलं आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातल्या काही जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्याच्यात राज्य सरकारनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज घोषित केलेलं आहे. तर ह्या पॅकेज व्यतिरिक्तची ही रक्कम असेल का, ह्याबद्दलचा अद्याप अद्याप तपशील नसला तरी ह्या संदर्भामध्ये हे पथक बऱ्याच गोष्टीचं मूल्यांकन करून आपल्याला आणखी काही नवीन मदत करतं का ते बघायचं आहे. आता या पथकानं नेमकं काय पाहणं आणि कुणाच्या शेतात येणं अपेक्षित आहे, मुख्य उद्देश आणि भेटीचं स्वरूप काय, जे मी आधी म्हणालो की नुकसानीचं मूल्यांकन करणं, आर्थिक मदतीची शिफारस करणं आणि मग लगेचच अहवाल सादर करणं. आणि ज्यांचं आता हे नुकसान करतायत, नुकसान झालेलं आहे त्याची पाहणी करून मग अशी शेतं की ज्या शेताचं थेट नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीची पाहणी करून हे पथक जागेवरती त्या नुकसानीचं मूल्यांकन करेल आणि त्या मूल्यांकनानंतर ही सेंट्रल टीम ही तात्काळ केंद्र सरकारला अहवाल देईल. हे फार महत्त्वाचं आहे, तात्काळ. आणि त्याच्यानंतर मग जो फायनल रिपोर्ट आहे तो रिपोर्ट आल्यानंतर ही कमिटी होम अफेअर्सला सगळी माहिती देईल आणि सोळा ते अठरा दरम्यान महाराष्ट्र सरकारनं जो पत्रव्यवहार केलेला होता त्या पत्रव्यवहाराप्रमाणे ही समिती आपला महाराष्ट्र सरकारनं केलेल्या नुकसान भरपाईच्या भरपाईच्या अंदाजाची सगळी माहिती घेऊन त्याप्रमाणे पुढची कारवाई करेल. आणि त्या कारवाईनंतर महाराष्ट्र सरकारला जो एकशे तीस ते दीडशे टक्के एवढा अतिरिक्तचा पाऊस झाल्याचा दावा आहे आणि जे आपण बघतो आहोत त्या सगळ्यानंतर या नुकसान भरपाईची आणखी वाढीव मदत महाराष्ट्राला मिळू शकते. महाराष्ट्र सरकारनं एन डी आर एफ आणि एस डी आर एफ याच्या माध्यमातून जी मदत दिलेली आहे ती पुरेशी नाही आहे किंवा जी हेक्टरी मदत जेवढी अपेक्षित होती तशी नाही आहे. तुम्ही भलेही हेक्टरी मदत जाहीर केली, प्रत्यक्षामध्ये हेक्टरी मदत मिळत नाही, त्यातलं काहीतरी टक्का कमी होतो, पर्सेंटेजवरती ते होतं. आणि त्यामुळं समजा अठरा हजार रुपये कोरडवाहूसाठी घोषित केलेत हेक्टरी, प्रत्यक्षामध्ये कोणाला बारा हजार, कोणाला अकरा हजार रुपये अशीच ती मदत मिळालेली आहे. त्याचबरोबर फळबागांसाठी पण हीच स्थिती आहे. आता याच्यात काय होईल की केंद्रीय पथकानं महाराष्ट्राच्या ह्या पाहणीनंतर, कारण जो केंद्र सरकार जो निधी देतो तो ॲडव्हान्समध्ये आलेला असतो. तो ॲडव्हान्स निधी आपल्याकडे पण ॲडव्हान्समध्ये जमा असतो आणि त्या ॲडव्हान्स निधीतनं आपण काही उपाययोजना करत असतो. जर केंद्र सरकारला असं वाटलं की ह्या वेळेला महाराष्ट्राच्या पुराची व्याप्ती अधिक मोठी आहे, तर मग केंद्र सरकार ह्या संदर्भामध्ये वाढीवची मदत राज्य सरकारला करेल आणि त्यानंतर मग टप्प्याटप्प्याने ती मदत येत जाते. हा आजवरचा अनुभव आहे. आता जर नुकसानीचे सगळे अंदाज बघितले तर साधारणपणे सीना नदीचा जो आजूबाजूचा परिसर आहे, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, ह्या परिसरामध्ये थेटपणे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे नुकसानीच्या संदर्भामध्ये पाहणी ह्या भागामध्ये व्हावी अशाच पद्धतीची रचना करण्यात आलेली आहे. आणि आजही अनेक शेतावरती मृत जनावरांचे, त्या झाडावरती मृत जनावरांचे सापळे तसेच पडलेले आहेत, घरं दुरुस्त झालेली नाही आहेत. अनेक शेतामध्ये पुराच्या वेळेला आलेले दगड वाहून जे गेलेत ते तसेच आहेत. कित्येक ठिकाणचे पूल दुरुस्त झालेले नाही आहेत, रस्ते दुरुस्त झालेले नाही आहेत. काही शेतकरी असे आहेत की ज्यांची सतरा अठरा जनावरं वाहून गेलेली आहेत, त्यांचे गोठे रिकामे आहेत. काही शेतकरी ज्यांची घरं वाहून गेलेली आहेत त्या घरांचा बराचसा भाग हा तसाच पडलेल्या स्वरूपात आहे. त्यामुळं हे जे पथक आहे त्यांना प्राधान्यानं हाच भाग दाखवायचा असा आता आपला प्रयत्न आहे. आणि मग त्याच्यानंतर तीन चार टप्पे होऊ शकतात. म्हणजे ज्यांची जमीन खरवडून गेलेली आहे त्यांच्यासाठी ई जी एस मधनं जी मदत राज्य सरकारनं दिली आहे ती मदत लगोलग मिळणार नाही, त्याला मर्यादा आहे. ती मर्यादा कदाचित वाढवण्याच्या दिशेनं केंद्र सरकार काही मदत देतं का हे बघावं लागेल. त्याचबरोबर नदीपात्राच्या शेजारी किंवा नदीपात्रापासून पण बऱ्याचशा दूर अंतरावरच्या अशा शेतातली सोयाबीन सुद्धा खराब झाली, वाहून गेलेली आहेत, त्यांच्यासाठीची एक वेगळी मदत मिळू शकते. सोयाबीन उत्पादकांचं साधारणपणे पंधरा ते वीस जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. सोयाबीन काळं पडल्यामुळं त्यातली आर्द्रता, ज्याला हवा ते म्हणतात, ती आर्द्रता वाढल्यामुळं त्या संदर्भामध्ये सुद्धा वेगळ्या पद्धतीच्या नुकसान भरपाईचा विचार राज्य सरकार करू शकतं. आता फक्त प्रश्न एवढाच आहे की केंद्र सरकारच्या पाहणीनंतर जे काही वेगळं असं पॅकेज मिळेल केंद्र सरकारकडनं, ते पॅकेज हे आधी राज्य सरकारनं घोषित केलेल्या एकतीस हजार तीनशे कोटीच्या पॅकेजमध्येच ते असेल की केंद्राची वेगळी मदत मिळेल, की राज्य सरकार म्हणेल नाही आम्ही आधीच ती मदत दिलेली आहे, आता जो काही केंद्राचा पैसा आहे तो आम्ही ह्याच मदतीमध्ये घेतोय, का असं होईल की राज्य सरकारनं जे एकतीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलेलं आहे त्याच्याच मदतीसाठी हा केंद्रीय निधी वापरला जाईल, ते पाहणं फार महत्त्वाचं आहे. पण ह्या सगळ्यापेक्षा एक महत्त्वाची गोष्ट मला अशी वाटते आहे की अजूनही पावसाचा जो काही वावर आहे तो थांबलेला नाही. आजही पुणे वेधशाळेनं सोलापूर, धाराशिव अशा काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. पाऊस थांबत नाही, ढगाळ वातावरण आहे, आजही पुण्यात पावसाची शक्यता वर्तवली जाते. अशा वेळेला एक कायमस्वरूपी जो निधी असतो, जो आहेच एन डी आर एफ कडनं आपल्याला निधी येतच असतो, त्याशिवाय हवामान बदलाच्या दिशेनं विचार करून एक मोठा डिझास्टर मॅनेजमेंटचा प्लॅन आपल्याला करता येईल का ह्या दृष्टीनं विचार करायला हवा. कारण ज्या सीना नदीच्या आजूबाजूला लोकांनी कधी कल्पनाच केली नव्हती एवढा पाऊस पडला आणि पडतोय, जो शंभर वर्षात आम्ही पाहिला नव्हता असे सांगणारे लोक आहेत. याचा अर्थ महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यांसाठी एन डी आर एफच्या माध्यमातून एक सक्षम यंत्रणा उभारण्यासाठी केंद्र सरकारच्या ह्या आजच्या पाहणी दौऱ्याचा उपयोग महाराष्ट्राला झाला तर त्याच्यातनं काहीतरी वेगळ्या पद्धतीची फलनिष्पत्ती झाली आहे आणि महाराष्ट्र अशा पद्धतीच्या आपत्तीसाठी सतत तयार आहे असं चित्र जाईल. आणि म्हणून केंद्रीय पथकाच्या या पाहणी दौऱ्याकडे तुमचंही बारकाईने लक्ष असू द्या. जे काही घडतंय ते आम्हाला कळवा. थांबूया.